नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. राज्यातील पवित्र पोर्टलमार्फत होणारी शिक्षक पदभरती यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यासाठी, महत्त्वाच्या दुरुस्त्या करण्यासाठी शासनाने एक समिती नेमलेली आहे आणि इथून पुढे जी काही शिक्षक भरती होईल तर या समितीच्या निर्णयानुसार होणार आहे. मग ही विभागवार किंवा जिल्हा स्तरावरती करावी तर यासाठी या समितीमार्फत काही शिफारशी दिल्या जातील. तर आज 20 ऑगस्ट 24 रोजी हा महत्त्वाचा शासन निर्णय शालेय शिक्षण क्रीडा विभागाने प्रसिद्ध केला आहे. यामध्ये राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यास गट गठीत करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी अभ्यास गट गठीत करण्यात का आला किंवा शिक्षक भरतीमध्ये नेमक्या सुधारणा का करायच्या आहेत त्याबद्दल थोडीशी प्रस्तावना या ठिकाणी दिलेली आहे की सध्या राज्यस्तरावरून पण शिक्षक भरती होते, म्हणजे सेंट्रलाइज पद्धतीने ही शिक्षक भरती होते, परीक्षा घेतली जाते, tait परीक्षा, आणि त्याच्यानंतर मेरिट अनुसार प्रत्येक उमेदवाराला जे काही पसंतीक्रम आहेत ते दिले जातात आणि त्यानंतर मेरिट अनुसार त्या उमेदवाराची पसंतीक्रमानुसार निवड केली जाते. परंतु या ठिकाणी काय होतं की बरेच उमेदवार हे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्वतःचा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जॉईन होतात आणि त्याच्यामुळे अशा उमेदवारांकडून वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी केली जाते आणि त्याच्यामुळे बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवाज्येष्ठतेवरती सुद्धा शिक्षक येतात. म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिक्षक जॉईन झाले असतील आणि ज्यावेळेस त्यांची स्वतः जिल्ह्यामध्ये बदली होते त्यावेळेस त्यांची सिनियरिटी ही झिरो त्या ठिकाणी होत असते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणं आवश्यक आहे. म्हणजे जास्तीत जास्त शिक्षकांना स्वतः जिल्ह्यामध्येच नोकरी जर प्राप्त करून दिली तर त्याच्यामुळे काय होणार आहे की विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरामधील शिक्षक उपलब्ध होतील आणि शिक्षक हे अधिक क्षमतेने काम करतील आणि विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चितच मदत होईल. म्हणजे ज्यावेळी शिक्षक स्वतः जिल्ह्यामध्ये नोकरी लागतील त्यावेळी चांगल्या प्रकारे ते काम करतील अशा प्रकारचा या ठिकाणी विचार आहे. या सर्व बाबींचा विचार करता जी सध्याची शिक्षक भरती आहे त्यामधील ही त्रुटी दूर करून जिल्हा वा विभाग स्तरावरती शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचविण्याकरिता एक अभ्यास गट नेमण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होते. कारण आपण बऱ्याच दिवसापासून हे शब्द या ठिकाणी ऐकत आहोत की विभागवार भरती किंवा जिल्हावार भरती आणि त्यासाठीच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता यामध्ये या ठिकाणी काय होऊ शकतं की आधी जी काय एकच परीक्षा व्हायची आणि त्याच्यानंतर पसंतीक्रम द्यावे लागायचे. आता जर विभागवार भरती झाली तर कदाचित त्या विभागानुसार जी भरती आहे ती वेगवेगळी होऊ शकते. समजा पुणे विभाग असेल, कोल्हापूर विभाग असेल तर अशा प्रकारे विभागवार ही भरती होईल. आणि सध्या जी एकाच वेळी जाहिराती येत होत्या सर्व जिल्ह्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रामधील, आता जर विभागवार भरती झाली किंवा जिल्हावार भरती झाली तर प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती वेगवेगळ्या येतील किंवा परीक्षा सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या घ्यायच्या किंवा काय, याबद्दल ही समिती या ठिकाणी विचार करेल. आता नेमकं काय होईल हे या ठिकाणी समिती जो काही शिफारशी करेल त्यावरती डिपेंड असणार आहे. आता यामध्ये शासन निर्णय काय घेण्यात आलेला आहे तर समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती आहे. यामध्ये उपसचिव शिक्षक व शिक्षकेतर शालेय शिक्षण क्रीडा विभाग हे सदस्य असणार आहेत.
संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग सदस्य असतील. विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई यांचे संबंधित उपसचिव हे सदस्य असणार आहेत. ग्रामविकास व पंचायत राज विभाग. त्यानंतर शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक सदस्य असणार आहेत आणि शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य सचिव म्हणून काम पाहणार आहेत. अशा प्रकारे एकूण 7 मेंबर या समितीमध्ये असतील. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र पुणे यांना आवश्यक जर वाटलं तर ते इतर सदस्यांचा सुद्धा या समितीमध्ये समावेश करू शकतील. आता या समितीचं काम काय असणार आहे तर प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील जी त्रुटी आहे ती दूर करायच्या आहेत आणि शिक्षक भरती ही विभाग वा जिल्हा स्तरावरती करायची. या संदर्भामध्ये आयुक्त शिक्षण हे जे काही पर्याय सुचवतील तर त्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस या समितीला करायची आहे. म्हणजे शिक्षक भरती नेमकी कशा प्रकारे करायची, सध्या सेंट्रलाइज पद्धतीने शिक्षक भरती होते आणि त्याच्यामुळे प्रत्येक उमेदवार हा स्वतः जिल्ह्यामध्येच लागेल असं नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार हे स्वतः जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे लागावेत आणि आंतरजिल्हा बदलीची मागणी कशा प्रकारे कमी होईल यासाठीच्या काही शिफारस या ठिकाणी सुचवल्या जातील. म्हणजे कदाचित या ठिकाणी एखाद्या जिल्ह्यामध्ये शिक्षक आत्ताची जे पवित्र पोर्टल शिक्षक भरती सुरू आहे त्याच्यामध्ये एक वाक्य टाकलेलं आहे की त्या शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीची मागणी करता येणार नाही, परंतु या शिफारशी अनुसार एकदम त्याच्यामध्ये क्लॅरिटी येऊ शकते की तुम्ही एकदा का एखाद्या जिल्ह्यामध्ये जॉईन झाला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची बदली मागता येणार नाही, कारण आता त्याच्यामध्ये संवर्ग एक असेल, पती पत्नी असेल, यांना एकत्रीकरणाची संधी होती. कदाचित या विभागवार भरतीमध्ये अशा प्रकारची संधी नसावी किंवा ठिकाणी दिली जाणार नाही, अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेतला जाऊ शकतो. तर यासाठी ही जी काही समिती आहे तर आपला अभ्यास गट किंवा आपला अभ्यास करणार आहे आणि त्याचा अहवाल. आता ही जी समिती आहे ही समिती आपला अभ्यास करून आपला अहवाल हा एका महिन्याच्या आतमध्ये शासनाला सादर करणार आहे. एका महिन्याच्या आतमध्ये किंवा एका महिन्यानंतर हा अहवाल सादर केल्यानंतर शेवटी ज्या काही शिफारशी येतील त्या शिफारशी अनुसार ज्या काही योग्य दुरुस्त्या आहेत त्या दुरुस्त्या सुचवल्या जातील आणि त्यानंतर एक शासन निर्णय प्रसिद्ध होईल. त्यावेळेस आपल्या सर्वांना समजेल की विभागवार भरती केली जाणार आहे, जिल्हावार भरती केली जाईल. विभागवार जर भरती करायची असेल तर या ठिकाणी कशा प्रकारची भरती केली जाईल, त्या विभागाला वेगळी परीक्षा असेल का, किंवा त्या विभागात जाहिराती वेगवेगळ्या दिवशी येतील का, किंवा समजा जिल्हावार जर भरती केले तर या ठिकाणी त्या जिल्ह्याची परीक्षा वेगळी घेतली जाईल का, तर याबद्दलच या ठिकाणी या ज्या काही शिफारशी आहेत त्या असतील आणि प्रकारच्या काही सूचना यामध्ये असू शकतात. परंतु आता शेवटी प्रत्येक जे काही स्वतःच्या जिल्ह्यातले उमेदवार आहेत ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ऍप्लिकेशन करू शकतात, कारण असं कुठेही होऊ शकणार नाही की एका जिल्ह्यातले उमेदवार फक्त स्वतः जिल्ह्यामध्येच पात्र असतील, कारण राज्यामध्ये असं असणार नाही. तर ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतःच्या पात्रतेनुसार ऍप्लिकेशन करू शकतात, परंतु फक्त परीक्षा त्यांना एकच द्यायची की अनेक परीक्षा द्यायच्या प्रत्येक विभागावर, तर हे या ठिकाणी पण ठरवलं जाऊ शकतो. तर यासाठीचा एक महिन्याचा अहवाल या ठिकाणी ही समिती देईल आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्या काही दुरुस्त्या आहेत त्या समजतील. विभागवार भरती होणार का जिल्हावार भरती होईल आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे काही नियम आखले जातील, तर ते पाहण्यासाठी आपल्याला थोडीशी वाट बघावी लागेल. तर त्यासाठी वेट अँड वॉच करावं लागेल आणि नेमक्या काही सुधारणा या ठिकाणी या शिक्षक भरतीमध्ये होत आहेत तर ते या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल. तर अशा पद्धतीने राज्यातील शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याबाबतीमध्ये जी समिती नेमलेली आहे तर त्या समितीच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.